कर्जमाफी देताना धनदांडग्याला दिली द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घरं आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली.
सरसकट कर्जमाफी होणार नाही, फक्त गरजूंसाठी होईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच फार्म हाऊस आणि बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफी कशाला असा प्रश्नही चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यानुसार राज्यात गरीब शेतकऱ्यांसाठी सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात घोषणा केली, महाराष्ट्रातल्या अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे ज्यांना खरी कर्जमाफीची गरज आहे. म्हणून ती कर्जमाफी कशी असावी? एखादा व्यक्ती शेतात बंगला बांधतो, फार्म हाऊस बांधतो, तर कर्ज उचलतो, त्याला कशाला शेतकऱ्यांची कर्जमाफी पाहिजे असा सवाल चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. ज्या गरीब माणसाच्या शेतात काहीच पिकत नाही, ज्यांनी कर्ज उचललं आहे, जो आत्महत्यासारख्या टोकाचं पाऊल उचलायला निघाला आहे, अशा व्यक्तिगत सर्वेक्षण करून कर्जमाफी केली पाहिजे. याकरता आपण पुढे काम करण्याचा प्रयत्न करतोय अशी माहितीही चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या की फक्त गरीब आणि गरजवंत शेतकऱ्यांसाठीच ही कर्जमाफी असणार आहे. ती कधी जाहीर होईल हे लवकरच आपल्याला समजेलच. त्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या शेतीविषयक बातम्या सर्वात आधी बघायला मिळेल. धन्यवाद.